सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं जे आज रोजी करवाढ केलेली आहे, घरपट्टी वाढवलेली आहे, ती अत्यंत चुकीची आहे. कारण या भागात कामगार वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे, तर यांना ही घरपट्टी भरणं अशक्य आहे. आयुक्त साहेबांनी ही महापालिका ड वर्गात असताना एवढी घरपट्टी कशी काय लावली? ही सा पुणे मुंबईची घरपट्टी आता कुपवाडला लावून चालणार नाही. तर ही घरपट्टी त्वरित कमी करायला पाहिजे. याच्यावर आयुक्त साहेबांनी मीटिंग बोलवावी आणि ही कर जी वाढ केलेली आहे ही त्वरित थांबवावी. तसं नागरिकांना कळवायला पाहिजे त्यांनी. जर नाही कळवलं आणि जर नाही कमी केली तर या घरपट्टीवर मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. हे आयुक्त साहेबांनी लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर याचा खुलासा करावा, असं आमच्या एक माजी उपमहापौर म्हणून कुपवाडकरांच्या वतीनं मी आयुक्त साहेबांना मागणी करतो. त्याचबरोबर आम्ही गाडगीळ साहेबांना हे निवेदन देणार आहे. तर गाडगीळ साहेबसुद्धा ते आयुक्त साहेबांशी चर्चा करतील आणि यावर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी आम्ही अपेक्षा धरतो.